तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर आजचा ब्लॉग आता भरपूर दिवसानंतर चाललो बाहेर. तर आजचा ब्लॉग जरा बहीण आणि भावंडांचा एकत्रितपणा आलेलाचा सगळा व्हिडिओ असणार आहे. कारण आज कुठे चाललंय ताई सांग.
आज बहिणीच्या घरी चाललोय आम्ही. म्हणजे आमची जी दोन नंबरची बहीण आहे, तसं एरवी आम्हाला जाणं येणं होत नाही. आलं तरी ती आली तरी जास्त तासभर घंटाभर, आम्हाला तर वेळच मिळत नाही. मम्मीच तिथे जर कधी जमलं तर. मग आता काल भाऊबीजेला जाऊन आलो थोडा वेळ, कारण भैयाला पण काल सुट्टी नव्हती, त्यांच्या पण शोरूमला बरीचशी गर्दी होती त्याला, त्याच्यामुळे मग एकत्र टाइम स्पेंड करायला झालंच नाही, कारण पाडव्याच्या भाऊबीजेच्या खरेदीवर लोक बरंचसं काही शॉपिंग करत असतात. तर मग आज आमचा असा प्लॅन झाला, सगळे मावशीचे मुलं मुली आम्ही, आमची जी छकुली म्हणजे माझी जी दोन नंबरची बहीण आहे,
तिला लहानपणापासून लहानपणी मम्मीने हा अण्णांच्या छकुली नाव ठेवलं होतं. तिला अजून पण लग्न झालं तरी पण सगळे छकुलीच म्हणते.
चकली
तिच्या घरचे बी आमचे दाजी तर कधी कधी हसतेत, म्हणतात काय बा तुमचं लग्न झालं, दोन पोरं झाले तरी तुमचं तेच. पण कसं असतं की बाबा तोंडामध्ये नाव असतं ना तर मग तेच होतं. आणि आमच्या पोरं सुद्धा छकुली मावशीच म्हणते तिला, पण तिला हा
छकुली मावशी.
हा
आणि तिला सुद्धा काही वाटत नाही. तर असो आता काल एकत्रित जमलो, जरा वेळ ती थांबलो, चुलता चुलतीकडे वगैरे जाऊन आलो अर्धा तासात.
काल आम्हाला थांबायचं होतं खरं तर, मुक्काम करायचा होता, पण ती नाही राहिली, कारण दाजींला रात्री बालाजीला जायचं होतं, मग ती नाही राहिली.
हम्म दहा वाजता.
आम्ही म्हणलो मग आम्ही पण जातो, जाऊ दे मग उद्या तुझ्या घरी आम्ही मुक्काम करू. तर आज तिच्या घरी आम्ही मुक्कामाला चाललोय. आर्यनला आणि त्यांना हे म्हणले मी रात्रीचं हॉटेलवर जेवण आणन बाबाला आणि त्यांना, उद्या सकाळी पण उद्या बारा एक वाजेपर्यंत रिटर्न येऊ. तर मग तिथं जाऊन आज मस्त असा एन्जॉय होणार आहे सगळ्यांचा. जसं की मागचा व्हिडिओ पण पाहा, तिच्या घरी आम्ही एकदा एक म्हणजे तिला ती राहत नाही, तिला राहा म्हणजे राहणं म्हणजे ती मुक्काम करतच नाही, मग आम्हीच तिच्या घरी सगळे जात असतो.
म्हणजे माग पाहणार कोणी नाहीये, तसंच आमच्यासारखंच आहे तिचं पण. तर त्याच्यामुळं मग नाही राहता येत कुठं, प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या संसाराची जबाबदारी राहते.
लय ओढ असती बाई एक दिवस म्हणलं तरी.
हा तेच मग आता सकाळपासून मग दाजी दाजींच्या कामाला गेले, दाजी काही येणार नाहीत आता, आम्हाला भैया येणार आहे न्यायला. एक गाडी दाजी घेऊन गेले, मग एक गाडी आहे घरी, तर आता ही घेऊन जाणार आहे सगळे.
अगं त्याचं काय म्हणणं आहे ऐक ना बाई. हा बोल बोल.
हा काय म्हणणं आहे बोल. हं
आम्हाला सापडून दाखवा.
हा आणि सापडला येईनच आहे तू.
हं हं सापडला आम्हाला.
मग आता त्यो आला की काही जण स्कूटीवर त्याची त्याच्या गाड्या घेतल्यात, काही जण आम्ही ह्या गाडीमध्ये फोर व्हीलर मध्ये जाऊन मस्त आज संध्याकाळी आम्ही एकत्र गेलो की झोपत नाहीत सगळेजण, एक एक दोन दोन वाजेपर्यंत धिंगाणा चलतो.
हम्म
मध्येच भांडणं पण होते आमचे, आम्ही खास भांडणं करायला एकत्र जमत असतो, कारण <laughs> तिचे ना आमचे भांडणं तिचे आणि भैयाचे जास्त होते. आणि मग मला कुणाच्या बाजूने बोलावं म्हणून कळत नाही, ही गप्पा असती, मग मला शेवटी भैयाच्याच बाजूने बोलावं लागतं. असं म्हणजे वर्षात नाही एकदा भांडणं पण बहीण भावांचे झालेच पाहिजे,
हा आणि आता काल आज तर आम्ही मम्मी म्हणजे चुलता चुलतीकडे गेलतो तिथं पण आमच्या जिजीला म्हटलं तू पण चल, आणि हिच्या शिव्या खायला जायचंय म्हणलं आपल्याला तिथं घरी.
कारण तिला गरम डोक्याची ती थोडं कुणी काय आडवं बोललं का तिचं लगेच सुरू होतं लगेच धिंगाणा तिचा. मग ते थोड्या वेळ लगेच परत लगेच मिटवा मिटवी, परत लगेच म्हणजे ते मजा येते होती, घडीत भांडणं घडीत धिंगाणा घालायचा, घडीत रुसून बसायचं, ते प्रकार आज होणारच आहे.
राग लवकर येतो. आणि हा बहीण भावांच्या ज्या जुन्या लहानपणीच्या आठवणी किंवा मग मित्रमैत्रिणीच्या ज्या ला जे आपण म्हणजे लग्नाच्या आधी केलेले जो एन्जॉय असतो तो किती पैसे देऊन किती कधीच कुठं खरेदी करता येत नाही, तो ज्या त्यावेळी जिथल्या तिथंच झालेला असतो तो. आणि असंच आता म्हणलं चला वर्षातून एकदा चला जाऊया त्यासाठी. काल नाही राहिलो पण आज निघतो आता, त्याच्या यायची वाट बघतोय. कवाच्या धरून रुद्र फोन करतोय, अरे मामा चल लय उशीर झाला, एकची बोली होती, आता दोन अडीच वाजलेत, दोन अडीच वाजलेत पण तो काही येईना. फोन केला तर अजून शोरूम मध्येच आहे, बजाज फायनान्स याच्यामध्ये तो आहे, त्याच्यामुळे फाईल वगैरे ते कंटिन्यू चालतात.
एक कच्चे नारळ तोडू नका ते छोटाले.
आणि आता सण उत्सव असला का सगळीकडे गर्दीच. ते आज बी त्याला बळजबरी म्हणलं अरे चल बाबा तुझ्याशिवाय मजा नाही, तो नाही आला का मग सगळ्यांचा मूड जातो, एक जण जरी नाही आलं तरी पण सगळ्यांचा मूड जातो. परत मावशीचा मुलगा, बरं चला सगळ्यांची ओळख तुम्हाला नंतर तिथंच गेल्यानंतर करून देते.
आम्ही सगळे खर तर बाहेर जायचं आमचा दोन वर्षापासून प्लॅन चाललाय बरं का, तीन चार दिवसासाठी कुठेतरी दिवाळीत सगळे, कारण घरी येतात आणि त्याच दिवाळीच्या पिरियड मध्ये सगळे एकत्रित भेटतात.
<laughs>
आता मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी म्हणले की पुढच्या वर्षी आपण सगळेजण मिळून गोव्याला जाऊ बरं का, ते वर्ष गेलं. मग त्याच्या वर्षी म्हणले की आता पुढच्या वर्षी म्हणजे ह्या वर्षी जाऊ. आणि आता मी संध्याकाळी एकत्र बसून आम्ही असे प्लॅन करू का आता पुढच्या वर्षी जाऊ, <laughs> पण कोणीच निघणार नाही. मग आता जे होईल ते होईल, बघता येईल तर की नाही ग.
चला दाखवा, फोन यायला लागले बघितलं का आता.
हम्म दर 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 त्यांना दर ती का दर दर चिंटू सुट्टी दर. एक वाजता आम्हाला आवरायला सांगितलं ना, आलेत बघा किती वाजता हे.
चार वाजून किती
लेट केलंय.
हा अगं पाऊस पडतोय ना.
मिनिटं झालेत पक्के? दहा मिनिटं.
पाऊस मग
ए
इकडं कोण
धरा धरा त्यांना धरा धरा ती घालला मी कचा कच लोचके दोडा.
निके का निके.
काय नाही करीन मी. तू काय कुठं मास्क बिस्क घालून बाई कोरोना नाही करणार.
अरे इन्फेक्शन झाले त्या पोराला.
कोणत्या पोराला?
ती आजारी लय भाऊ. ते बघ कशी पळते. ए ए येडे, कुठे राहिले चंगू मंगू?
ए गो चंदू नवीन पाळलेली
एक मग स्वीटी आपली जुनी आणली, हे नवं आणलंय.
स्वीटी जुनीच आहे बाई, चिंटू नाव आणलाय
अरे पॅन्ट खराब नको.
त्याला. येडे निखिल तुझ्या अंगावर उड्या मारते.
नको.
काय चाललंय रे हे? होय हो, कोणाचं काय कोणाचं काय इथं गाडी लावली
चार्जिंग
लाईट नाही, चल
आणि लाईट नाही भाऊ आमच्या घरी, आणि जरी आली तर तुला ते युनिट पडन भाऊ,
काय
युनिट पडन भाऊ. निखिल पाचशे रुपये चार्जिंगचे आहेत भाऊ.
नवीन बिल चाललं.
बरोबर इथे पेट्रोल पंप माहित नाही मला, तुम्हाला चार्जिंग पाचशे देईन कमी.
हा द्यावा लागतील रे भाऊ. म्हणलं आमची बिजली नाही जळायची का? शाना रे शाना,
बिजली बिजली नाही, इलेक्ट्रिसिटी.
इलेक्ट्रिसिटी बिजली एकच आलं.
बिजली कशी गिरी
उचल भाऊ उचल,
मीच काय काम माझं नाही.
माझा फोन येतो.
कोणाचं आहे नंतर तू उचल मग. आणि पटकन आता बोला बोली म्हण, टाइमपास ना करू.
सगळं चार्ज होतो
ती चकू तिकडे आरडू राहिली आपल्याला सगळ्यांना.
जाऊ ना.
ते तुझं आहे.
नको.
हम्म
नाही.
चला निघा निघा, आवरा
आमचंच आहे.
चलो चलो भाग भाग
हम्म
चला मग, चला निघा, चला.
आवरा
चपला कुठे घाला,
चलो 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 जल्दी चलो.
चला या रे, या पाच मिनिटं घरात या,
चला ना.
चला चला चला.
नाही तर राती म्हणजे आमच्या घरात घरात येऊ नका.
घरात बिरात येऊ नका आमच्या, असंच निघा. त्यांनी लय टाइमपास केलेला आहे, एक तीन तास लावले, तीन तास तुम्ही.
वाजली किती? आम्ही एकला आवरून बसलो, आता पाच वाजत आलेले आहेत.
अरे भैया खरं लाईट गेलेली बघ का, तुला खोटं वाटत बघ इथं.
हा येईन ते लावून ठेव, ते ऑटोमॅटिक ठेव. रुद्रा धर इकडे.
ए चला काढ गाडीत चावी दे फोर व्हीलरची.
काय वाटतं तुला
चला
आणि चप्पल कुठे आहे माझी?
ए ए
निकिता चप्पल अगदी काढली निकू तू चप्पल.
ठीक आहे.
वा बेटे वा वा वा.
ए चला निघा आवरा.
निखिल, आपल्याला डिसेंबर मध्ये फिरायला जायचं गणपतीपुळेला.
लय जवळ म्हणून राहिले तुम्ही गणपती.
मग लांब चल कुठं.
चला गणपती गणपती
डिसेंबर मध्ये कुठं?
गणपतीपुळे नाही तर कुठं तरी जाऊ ना नाताळात.
हा जाऊ क्रिसमस मध्ये.
ती गाडी घेशील का मोठी?
हा घेते, मोठी गाडी घेते, चल.
ए, उघड चल.
जमतंय जाऊ.
मोठी घेऊ आपली रे भैया, टॅक्सी बी घेऊ.
किती दिवसाचे इथून?
पाच दिवसाचे पैसे आत्ताच माझ्याकडे जमा करून ठेवा तुम्ही.
नाही नाही, कॉन्ट्रॅक्ट जायचं, कॉन्ट्रॅक्ट.
हा हे काय करते माहिती का, आत्ता हा म्हणते तर नंतर कॅन्सल करते भाऊ, नाही का?
नाही रे, क्रिसमस मध्ये फिक्स करा.
हा फिक्स आहे ना?
मी फिक्स मेंबर.
अरे मी मिक्स करून टाकीन सगळं.
एकदम.
फिक्स म्हण रे बाबू.
ती म्हणती मी फिक्स मेंबर आणि हे म्हणतो मी सगळं फिक्स करून टाकेन.
ए बसा, ए बसा बसा बसा.
चल
कोणाचं काय पाटक्यात पाय.
चल.
दूर चल
ए बस तू निखिल, तू आणि रुद्र पुढे बस.
चल तू पण.
तू माग होय.
कटाप्पा पुढे बस तू, कटाप्पा.
नाही बाबा, आले केस.
हमारे हमारे प्रिन्सिपल सर.
आली होती.
तुला काय वाटलं आम्ही नाही येणार का?
काय माहिती, आलो आलो गेलो गेलो.
काय तू आम्हाला एक फोन नाही केला, निघले का काय का काय?
पाऊस येत होता.
आम्हीच
तिचं मतच नव्हतं या म्हणून.
हा का ना, हा ना.
तुझे कुत्रे बंद कर पहिले ते बाकायचे.
ए लाल्या गप भाऊ, लालू शेठ आमदार गप बसा.
ए आपरे
काय आलं? हा
तुझं असन का बुटके?
चल ढेर पुढे. दाखव तुमची पिल्लन ती, चल पटापटा. बाई काय तुमचा लाल आहे, माणसाला सुखाने उभा सुद्धा राहून द्यायला नाही. चिव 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 आवाज येतोय लय.
अरे बापरे,
अयो बघ आता ध्रुवा, तू नको जाऊ आत.
अरे बाप,
किती आहेत रे स्वराज?
अडीचशे.
बघा आता एवढे एवढे पिल्ल अडीचशे येते. एकाच कोंबडी खाली एवढे सोडले का तुम्ही?
हा,
हे बघ किती छान ओरडते ती. अरे वा ध्रुवा इकडे ये तू बाळा.
दोन दोन त्याला पकडायचे.
ब- मध्ये बरेच लय मेले ना पण.
नाही, चार मेले.
बाहेर निघते त्यांना की बाहेर कोणी बाहेर हो.
ए, चला ए, चल बाहेर.
ध्रुव बाहेर आहे.
ते चार पाच दिवसाचे बाहेर हो.
आणि इकडे त्याला पाच दिवसाचं आहे एवढे एवढेच.
आणि त्यातून काढले का डायरेक्ट आणले?
मशीन मध्ये
चला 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 बास.
धरे धरे याला. सकाळी आठ काढली त्यांनी.
आणि ती एकच कोंबडी आहे.
हे गावरान नाही.
<laughs> किती कोंबड्या आहेत?
एका कोंबडी या या
लय कोंबड्या आहेत. हे बघा मस्तपैकी कोंबड्यांची जाळी आणि त्याच्यात कोंबड्या.
या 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 परत तांदूळ आणि एक या.
किती आहेत या कोंबड्या?
आपल्या कोंबड्यांची आठवण आली ग मला.
बाई महाराण्यांची आठवण आली ग आपल्या.
आमच्या लय वाटत ग.
आमच्या जंगल आपल्या जंगल विलामध्ये पण सगळ्या कोंबड्या होत्या, पण आता झाडं वगैरे बऱ्याच खायला लागल्या त्या. मग रोज का सकाळी उठलं का चांगले चांगले झाडं खाऊन घ्यायच्या त्या, कंटाळून कंटाळून मग देऊन टाकल्या, सगळ्या एकत्र झाल्यात बघा या सगळ्याच्या सगळ्या.
चिमणी घरटी
केळीच्या झाडाला घरटे केलेत का चिमण्यांनी?
हा तो का इरून
त्याच्यात अंडी. हा तुम्ही ते बी बघितलं की छोटस चिमण्यांचं घरट आहे बघा, याच्यात अंडी पण घातलेली आहेत चिमण्यांनी. हे याच्यावरच तुम्ही दोघं बिन काय मग होय परी स्वराज. असं काय मामा आहे हो, ते पुरीचा पुराणा का तुला बघा तुझं.
चाललो मी घेऊन आता.
ते नको रे बाबा.
परीला परी गेली कुठे?
बघ बाय आता परी का असं कसा मामा तुझा बघ बाई हो, कर
बरी
ते आमच्या ध्रुवला एक आणायचं ना ग.
बरं करून दाखव.
अगं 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 काय आलंय नवीन तमाशा
क्वॅक क्वॅक.
ट्रॅक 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 काय आहे? भारी.
हा
अरे चालेल चालेल.
बघू का तुझा घागरा परी.
याच्यात गेलं काय घरी?
मम्मी शॉपिंग करून आली, शॉपिंग सकाळ सकाळ शॉपिंग करून आली.
संदीप चालायचं पावायला.
वा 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 मस्त आहे. तू बी गेलती का परी?
धरायला त्याला काय साईडला
लग्न आहे पुढच्या महिन्यात सात तारखेला, त्या
सात करून
दीदीचं लग्न आहे दीदीचं.
लग्नासाठी.
मी गोळ्या कशाला आणले
ए बडबड गपान तुमचं बॅट बॉल राहून दे ना तिकडं, लगेच खेळायला यांचं मॅच सुरू झालं.
तुम्ही इथं बॅट बॉल खेळायला आले का रे लठाड्यांनो?
पवायला?
हा आणू तुम्हाला आण रे स्वराज्य काठी.
<laughs> हम्म.
काय लालायला सोडून दिलं आमचे तोडायला.
काय
<laughs>
सोड गं आलेला सोड
बरी लाल्या म्हणजे यांचा डॉगी.
काठी घेऊन.
<laughs> काठी काठी नको घेऊ, डायरेक्ट कुत्र्याला सोडून दे.
निके आण गं याला निके.
आणि हिची आई कुठे आहे?
येते मागून
येती का? तर बांधली होती का तिकडे डोंगराला नेऊन?
करायला.
<laughs> आता तुलाच घेऊन चली, परी नाही द्यायची हानी ना आपल्याला. परी
ए चल ना बाई आपले.
परी मारीन बैल तुला. किती येत असे गुर?
अरे झालं इकडं बैल आण बरं इकडे.
तीन. ए बाई मारीन त्यो, स्वराजला सवय झाली. ताई तुमची बैल गाय म्हशी वा टगडे तोडीन बरं का त्यांचे.
याच्या नका देऊ द्याचा अजून.
<laughs> ते काय घोडा बिडा नाही भाऊ तुझा.
काढ रे घोड्या सोप्पा
तर ती पण आली फ्री में. आई आहे बघ ना, सारखेच दिसते.
बारीक आहे राव, लय मोठी पाहिजे माझ्याकडेच काही आहे. चल बाई.
कोंबडा भांडतोय कोंबडी संग. काय आले चिवडा खायवर बसले.
घरी खायला भेटत नाही.
अर्धीन दोरी धरली हा तुमची.
अगं तिने आणला काय काय बाहेर, मग खाल बसलो.
धर.
मला तुम्ही घरातही येणार नाही बाहेर.
चहा विचारायला डायरेक्ट चिवडा विचारला गेला तर.
दिवाळी एका जणांनी कांदे कापा, एक जणांनी लसूण निसा.
या मामाला नको नको केली या पोरांनी, त्याच्या डायरेक्ट अंगावरतीच नाचू राहिले.
हा चला ना बाई, आम्हाला काय जेवण बिवण आहे का नाही?
ए
हा, उद्या आणीन सोन्यावर नवीन
अगं चिवडा उचलून नेला हिनी, चिवडा दिलत खायला. तू आम्हाला चहा नाही, आम्हाला पाणी नाही, आम्ही बाहेरच्या बाहेर चिवडा आणला, ह्यो बी उचलून नेला.
सगळं केलंय सगळं. लाईन जाईन ड्रायव्हर सोमवारी.
असं कसं ग? खाऊन दे आई बाईच्या लेकराला. अगं आई बाईच्या लेकराला चिवडा दे.
नाही द्यायची जा.
आज असतं का बघा अशी.
मी आणून ठेवला होता चिवडा, तुम्ही खायना.
आम्हाला चहा सुद्धा नाही, आम्हाला पाणी नाही.
आलेला एक घंटा झालाय, घरात कुणीच आलं नाही.
रील काढीत बसले.
रील काढीत बसले आणि इकडेच हिंडत येत हिंड फिरवणे.
बर चल ए, तू काय का तू काय कापणार आहे आता, कांदे का टोमॅटो?
ती खायला नाही, काहीच नाही.
टोमॅटो. ए निक्या, निखिल तू काय कापणार आहे? कांदा. ए निकिता तू काय करणार आहे? नाही ना ना लसूण निसायचा तू मग.
नाही नाही, नॉन व्हेज वाल्यांना नसून पण काय नसून नॉन व्हेज वाल्यांना
हा ए, उ- ए उचल गेलं टाक हौदात, हौदात टाकीला उचल.
एवढी पडली तू. ए झिपरे का ग? लसूण नाही निसायचं म्हणती झिपर बाई. वैला तू प्रत्येकाने एक एक काम करायचं.
वाय निखिल उचल इथं हौदात टाक.
वाळे तुला दोन ठिकाणी मोडून काढीन मी.
अरे त्याची गाडी तोडून ठेवली या का त्याच्या घरात घुसल.
पळू नको, चल लसूण निसायला
तुम्हाला काय खाऊ तर घालीत नाही लसूण.
घालीन ना तुला खाऊ, ये ना इकडं, तुला खाऊ घाली ती चल ना.
थांब थांब, ते दे मला दे, ते दे मला दे.
काय खाऊ घालू?
ए चल बारीक बारीक काय लसूण बिसून चल, खोबरं बिबरं तू तू वरचं काम कर.
नाही, करू सगळं सगळं लगेच.
अगं इथं हॉटेल आहे, चल
हा ए बाहेर घ्या चला बनवायला. हा आम्हाला चुलीवरच खायचंय चकुलताई.
इथं चूल तुम्ही दाखव पहिले चूल.
हा अयो हान ग याला जरा.
ए अरे गाड्या आहेत इकडं, इकडं जा ना.
अरे ते लेकरांचे खेळणे तरी सोडा तुम्ही.
आला रॉकेट चुडी एका का चड्डी चांदावर पाठवू आपण.
सगळं आहे. ए ऐक, चड्डीत नाही. ए अरे माया पोरीचा कुलकुल राईट खराब होऊन दे इकडं.
अगं चिवडा आण ना.
कुलकुल आणतो
चाललं घेऊन मी.
गोल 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 नाही, गोल
नाही, हे काय कुलकुल माय.
हिचं काय चाललंय?
गोमटी काय म्हणते राहत तिला.
ए आम्हाला भुका लागल्या, जाऊ का आम्ही आमच्या घरी मग?
हा गेला भारी आयटम हे दे.
ए
नाही रे,
ए गाणं
ए पाय घरात चल, इथं बाहेर उभा राहील.
पाळे परू
बाहेर आलो चिवडा दे. ए तुम्ही तिकडं
परू
नाही तर मी चालले
हे नाही काय
इथं आहे ना चपला
चालली ती राग राग चालली बघ.
कुठं
ए ऋतू बाहेर, ऋतू कोपऱ्यात बस, ऋतू बाहेर ऋतू.
ए परू
आणि जा पळ, येऊ नको.
या ना माचीसनी नाही पेटणार बाळा.
चिवडा नाही फिवडा नाही तुला, पळ.
तिथे तोंडावर उडशील. लांब लांब.
नाही, घाबरतोय पण
दे मी आण पेटत, दे मी पेटत.
वाजू काय मला वाजवायचंय.
संध्या वाच सोडली तिची. तिला येऊ दे इकडे, तिच्याकडे जायचं चालतो.
हा
Waste of money.
जर आण बरं ते बस.
तो फटाकडाना पेटला होता नाही नी काडी लावली होती ती बळच.
संपली.
त्याने गाडी अशी लावली
दहा रुपये घालवले ना भाऊ आमचे.
हे भाऊ
ए बर तुम्ही
आणि इकडं
ए सुरसुरी आणा ना पटकन.
आता जेवणाचं बघा.
ए यार, काय तुम्हाला पोरांना बुकाला
ए परू परू सुरसुरी आण ना.
हा घ्या दोन टल्ले काय उरकानीतच आहे नुसते वा.
अरे भूक लागली, तुम्ही
नाही भेटणार लगेच.
त्यांना
खायला खाऊ घाला ना.
अरे भाऊ कांदे एक कापून दिल्याशिवाय पुढचं काम होणार नाही.
मसा कांदे, टमाटर, लिंबू.
कांदे काय लागत आहेत माझ्या कालवणाला?
हा बंद कर, बंद कर.
पहिले दोन तास झाले आणि दोन तासानंतर आम्ही घरात एंट्री केली बघा. दोन तासानंतर तोपर्यंत आमचा बाहेरच धिंगाणा चालला होता सगळा.
अगं मी चार्जर सापडत, मला चार्जर सापडत.
कुठे चार्जर बघा काय ग?
तर चला त्याच्यानंतर मस्तपैकी आता सात सव्वा सात वाजलेत आणि मस्त आमचा बाहेर आता चुलीवरचा बेत सुरू झालाय बघा. आता बाहेरच चुलीवरच्या भाकरी भाजी सगळं काही बाहेर होणार, सगळे मिळून बाहेर जेवण करणार. पण सगळ्यात अगोदर मला असं वाटतंय की बाबा पाऊस थोडे थोडे टिप टिप गळ थेंब होते, तर आला तर सगळं आता फ्लॉप होणार आहे.
नाही येणार, नाही होणार, नाही येत पाऊस.
हा सुरू सुरू आमच्या ध्रुवाला ते कुठं जा नुसतं फटाकडे, आई इकडे दे, आई पेटवीन. इकडे मेहफिल चालली, इकडे एक मामा दोन्ही काम करतोय, ऑनलाईन त्याचं काम चालतं तर ते करतोय, आणि इकडे पोरांचं खेळायचं काम चाललेलं आहे बघा.
नको नको चुलीचा नाही लाड, चल चुलीचा लाड नाही.
हे असते सगळे मामाच्या गावाला गेलं किंवा सगळे एकत्र आले की असं बसून खेळायचं काम चाललंय. आणि त्यात निके तू पण लहान झाली काय निक्की राणी, नको करू बॉक्स तयार इकडे वय, तू लहान पोरात खेळायला आली का आमच्या बरोबर मजा करायला आली? ए सांग तिला जरा समजून.
तिला ढेकळं काय आहे ना तरी बसली तिथं.
तू खाली आहे का चिमणे? खाली ये तू.
ए, बाळा
नाही होत कोळसा.
काय इथं कोळसा झाला, हा कोळसा झाला त्याचा एवढा वेळ.
नांदे भाजले नाही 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 होत कोळसा.
नाही झाला स्वतः स्वतः
कशाला काढू राहिले तुम्ही कॉल सगळा?
शेतातून ताजी ताजी कोथिंबीर आणली बघा इथं मस्त वल्ला,
हे पोरग आहे ना भोगुल्या तर पाडायचं.
आणि कांदे आणलेत मस्त पाठीचे खायला. कोथिंबीर निसायचं काम चाललंय इथं.
थांब थांब जरा
भाकरी कोण टाकणार आहे?
इथं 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 आहे, थांब एक कांदा.
अय भाकरी कोण टाकणार आहे? भाकरी ताई साहेब
आमच्या ताई साहेब.
मला लय भूक लागली रे लवकर.
मला लय लागली बाबा, कंट्रोलच व्हायना, रोज ध्यान नाही होत घरी जेवायचं, इथं आल्यावर लय भूक लागली आणि घरी टाइम नाही खायला.
हा ना खा मग
काय खाती? कोळसा खाऊ घालती का आम्हाला?
स्वती
आपल्याला लय चुकलं माहिती का, आपण आले आले स्वयंपाक करायला लागत होता मग बसायला लागत.
तुम्ही बसल्या.
अरे पाऊस पण चालू झाला जरा.
अयो पाऊस चालू झाला आता,
नाही यायचा.
हे हो ना बाजूला
चाललंय का वरती बघा बरं.
चांदणं बिन्न नाहीये पण मला नाही वाटत येईन म्हणून.
स्वती सगळं हात ढकल.
बारीक आपलं थोडस येऊन जाईल.
आताच ढकलू राहिले.
काढले कांदे बाहेर काढले सगळे?
शी ये हार हार ढकल.
हा ढकल सगळा, नाही तर इथं बसून नाही देणार.
पावसा पावसाला नको येऊ बाबा म्हणा. पाऊस पाऊस लय थोडा थोडा सुरू झालाय तसं का आता.
उचलायचं बघून जाऊ द्यायला गॅस मग काय
नको बाई, गॅसवरच नाही खायचं आम्हाला.
होय, एवढे नाही भाजले.
भाजी.
तू तर म्हणजे कोळसा झाला कोळसा झाला.
अगं बघ, दोन याच झालाय, काय याच नाही झाला.
ए पोरा.
अयो, मूर्तिया
मग ती मिक्स करायची. बघू ते आणि इकडं.
टाकू का?
पाऊस सुरू झाला बघा.
ये म्हणतोय त्या पातेल्यावरती चौघी जणी चार उभ्या राहा. बघ आता, म्हणजे आपण भिजलं तर चालेल, पातेल नाही भिजलं पाहिजे.
बघा इथं आता पावसाचं लगेच वातावरण झालं, पाऊस यायला लागलाय. तसंच चुलीवर आम्ही तसंच शिजत ठेवलंय आणि इकडं सगळे पळून आलोय घरात. उघडला तर हाय, नाही तर मग घरात बी येत आता त्याला इलाजच नाही.
उघडा वार आहे काय, सगळं वारा खाली सगळं.
हम्म वार आहे पण बघ ना काय मूड ऑफ केला पावसाने ग मधीच.
हे बघ इकडं नाही आलाय वारा सुटलाय, पण नाही यायचा.
काय
वारं सुटलेलं आहे.
एक अंडा कोण नेलं याच्यातलं? वाऱ्याचा पाव खचर खचर करते.
जेवण वगैरे झाले आणि हे दोघं आईस्क्रीम आणायला गेले.
ए कुठे गेलते तुम्ही?
ते काय आणलं? जिरा सोडा. अयो आईस्क्रीम नाही भेटली.
रे, तू सारवेल गेलीच नाही.
Bye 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 bye.
तुम्ही चारवेल गेलीच नाही बाई, ती चारवेल गेलीच नाही.
कुठं भारी जेवण पचन होते.
हा चांगला आहे जिरा सोडा बी घ्या.
तू आमचा मग पुण्या याचा मुंबईचा भावड्या यांना तेच लागते कुत्रावानी प्यायला.
आम्हाला लागत
ए हल्ली रे ही.
मग काय
पचन होते.
मुंबईचा भावड्या ऐकणार आहे आता व्हिडिओत. मुंबईचा भावड्या व्हिडिओत ऐकणार ताई.
ते बघत नाही बघत.
व्हिडिओ चालू आता.
चोरली का आलते चोरली.
छान चला सकाळ झाली. सकाळी मस्त रात्री दोन वाजेपर्यंत सगळ्यांनी गप्पा मारल्या. बेला बेला इकडे ठेव बेलाला. ही बा आमच्या चकूची बेला है ना परी,
परी चल रेस लावू आता.
भैयानीच दिली होती तिला गिफ्ट. इकडं बेलू, ए बेला, बेलू इकडं बघ, बेलू बघ ती बेलू कशी.
वेले तिकडे बघ.
आता या मुलांचा नाच चाललाय सगळ्यांचा, सगळ्यांचे जेवण वगैरे झालेत.
बोट चल बोट बोट रेस बोट रेस.
तिकडं आतमध्ये तयार व्हायचं काम चाललंय. अजून कलर पेंटिंगचं काम बाकी आहे हिच्या घराला, आता पाहू कधी देतात.
माझा ऐक ना,
आणि कुठं जायचं? पवायला जायचं नाच चाललाय यांचा आहे ना तळ्यावरती. हा तळ्यावरती.
माझा ऐक ना,
बेलाला नीट धर बरं.
त्याचं बोट पहिले ना सगळं पहिले त्या त्या तिथं पोहोचत ना तिथं ते रेस म्हणून ते जितन ना.
बेलू बेला तिकडे बघ, बेला इकडे बघ ग बेला. बेला लय गरीब आहे आमची आहे ना बेला.
गावठी झाली काय गरिबी गावठी.
नाही ग गावठी नाही झाली, लय हुशार आहे बेला, लय गरीब आहे ना. चला मग आता आवरा पटपट पवायला जायचं ना.
हम्म.
आमची निक्की पोछा मारण्यावरच आहे कालपासून होय. <laughs> हा
झाडू पोछावाली बाई.
आम्हाला सगळ्यांना काम सांगते चकू आमची, कोणाला बसून नाही देत. आवरा म्हणते पटापटा.
हा, ते सगळ्यांनी आवरायचं आणि मग बसायचं. तवर तवर कुणीच बसायचं नाही. एकाला भांडे, एकाला झाडून, एकाला पोछा. नाही तर बसले तर सगळेच बसत आहेत, कुणीच काही काम करीत नाही.
मग एकट्या माणसाला लोड येतो ना.
दोन मिनिटं.
ए, ज्याला ज्याला यायचं तळ्यावर पोहायला त्यांनी पटापट आवरून घ्यायचं बरं का.
चल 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 पटपट.
हा.
चल चल पटपट. बोटिंग रेस करायला.
हम्म, तेवढंच काम आहे तुला.
चल ना बोटिंग रेस.
पुस बाय खळडण पुस चांगलं.
चांगला मार, चांगला मार आणि चपळ वय जरा. लग्न झाल्यावर काय व्हायचं?
ओय, बोटिंग रेस करू चल.
काहीच नाही व्हायचं आहे ना बाय.
आताच नाही. तिकडं नाही, तिथं नाही, तिथे वर माझी तिथं.
दहाला तर साडे नऊला म्हणजे नऊला म्हणजे नऊला काम आवरलं पाहिजे लग्न झाल्यावर, कळलं का?
चल पटपट.
तू सासू आहे का बहीण आहे तिची?
चल ना.
दोन्ही पण आहे.
चल
हा?
असं चपळ चापट पटा पटा
मी चल चल पटपट चल
तुझं वाटतं
पटा पटा.
चल चल बोटिंग रेस करू.
लग्न झालं काम करा असं मोलकरीणसारखं.
हा?
हा, हे तुझा बोट आहे असं.
हा, अशी ऍडवाइस देते मला.
हान तिला, हान घे. अगं ग ग ग ग, दपाटा बसला.
जा दोघं बाहेर जा.
भांडणं करतेत ना, भांडणं करतेत. गेला बाहेर रुसून देवटा.
नाहीतर एक अन दोन अन जिल्हाटवाणी तसं नाही जमायचं.
तसं नाही जमायचं नाही को.
काय?
दहाच्या आत काम आवरलं पाहिजे, पुसून पासून देवपूजा.
अरे माई सकाळीच दुपारी बारा वाजता होतो, तुमचं दहाच्या आत कुठं?
अगं नऊच म्हणते मी. <laughs>
पण सासू नाही खपून घेणार बाई.
मग उठ ती बारा वाजता, लाज एक तुला काही?
अय, जा ते मग.
जागती घरातचा अभ्यास करते ती.
मग सकाळी उठून अभ्यास करायचा, रात्री लवकर झोपायचं.
सकाळी नाही उठवत.
ध्रुवी मारीन बर का, येऊन दाखव. आले थांब ना, तुझ्याकडे बघते मी. आवर बाई, आवर घ्या, आवरून चला निघायचं पटकन.
बेला बेला
बेला बेला चल. अगं बाई, लय खडूस बेला आहे बाई यांची.
गेली बाई पळून बेला. खडूशी ती तिच्यासारखी. त्या बेलाला उचलून आणीन. ए बेलू बेलू, जाऊन ते बेलाचा निम्मा चल.
ते केसाचे झुपके बघ पक्के परीच्या डोक्यावर बसला.
व्हिडिओ ताईंनो इथंच थांबूयात. भेटूयात उद्याच्या आपल्या तळ्यावरच्या व्हिडिओमध्ये, ज्याला सगळ्यांना उचलून फेकणार ही तळ्यामध्ये पवायला, मी सोडून फक्त. आणि इथं बघा,
ए मी बी नाही बाई, मला लय जा सर्दी झाली मारणाची नाही.
आणि मेकअप अगं बाद झाला, तळ्यात पवायलाच जायचं तुमचा. अय हिरोईनी बस.
मी बघते कोण कसा मेकअप करते.
हा
<laughs>
काय होतंय स्वाती तुला?
आवरून असल्या आवरून असल्या.
हा
अगं सगळ्यात.
बरबाद झाला आता. चला पाण्यातच उतरायचंय तुम्हाला, पाण्यात उतरायचंय.
कागवा तिथं ये.
चला आता व्हिडिओ इथंच एंड करते.